परी, काय करती?
ह्यांना चालती.
कुणाला?
ह्याला.
चिवला वय. मग काय खाता हो तुम्ही दोघी?
डाळिंब.
डाळिंब खाताय? अहो, असं बसूस तर आहे ना लेकरांना चारावं. काय नाच न्यू न्यू घातलंय वय. आणि आज शाळेत का गेली नाही परी?
शाळेला सुट्टी होती.
कशाची?
कशाची काय माहित.
देवा, माहीत नाही का? बसूस तो लेकरांना चारावं.
काम चालू आहे माझं, व्हिडिओ एडिटिंग चालू आहे.
हां, कवापासून? सकाळी 8 वाजल्यापासून झोपेतून उठल्यापासून इथं बसला हो.
तू कर माझं काम, म्हणजे कळेल तुला.
मी बी करतेच की तुमचं काम.
माझं एडिटिंगचं काम कर, मग मी तुझं धुणं भांडी करतो. चालतंय का?
चालतंय.
हां, कामाची हेल्ट पलट करू म्हणजे समजेल.
आताच करू, चला.
10 2-2 4-4 तास मोबाईल घेऊन बसतो म्हणते ना, त्याचा रिझल्ट कळत, डोळ्याचा किती त्रास होतोय.
होय.
इच्छा नाही माझी मोबाईल हातात धरायची, पण आता नाही.
बरं, ऑफर काय काढली आहे तुम्ही?
ऑफर? अरे हां, ऑफर आहे. ते काय गंटन काय की त्याच्यावर आपण लेडीज चेन फ्री द्यायला लागलो मित्रांनो. 1000 रुपयाची चेन.
काय?
1000 रुपयाची चेन आपण फुकट द्यायला लागलोय. काय ते मिनी गंटन ना?
लॉंग गंटन.
लॉंग गंटनवर 1000 रुपयाची लेडीज चेन फुकट द्यायला लागलेलो आहे. 955207 याला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज
07 20 16 कोण म्हणायचं पुढं?
9552072016 या नंबरला कॉन्टॅक्ट ओनली व्हॉट्सअप.
व्हॉट्सअप करा.
तुम्हाला तिथं प्राईज वस्तू टाकल्या जातील, तर नक्की भेट द्या.
चू, आता बाळाचा काय केलाय अवतार? अरे, कुणाचं आहे बाळ? हा, कुणाचं आहे बाळ? हा, तिथंच आहे ताटात पिल्या.
कसलं केलंय तोंड ते खाऊन चिवड्या? कसलं केलंय तोंड?
बा.
बॅ, कसलं तोंड केलंय? नीट खाजा की जरा. आव बाळ कुणाचं आहे? बाळ कुणाचं बाळ आहे? जाऊ बाळ जाऊ. हे माझं बाळ आहे, त्याचा हात मोडला आहे.
हात मोडलाय, पाय मोडलाय.
दोन हात आहे, पायच नुसतं.
होय हो, होय परे, आज नुसतं डाळिंबच खायचं या. आ होय परे, चिव्या, तुला काय खायचंय? हा, बसायला आहे होय. होय, असं बस की मग. हं?
अगं इथं डाळिंब आहे.
असू दे की मग. आणि दोन दोन डाळिंब खायचे का आता?
मम्मी.
ओ बाळ. हं?
मम्मी, रात्री मी भात खाल्लेला.
होय.
बाळ. हा हो का मित्रांनो, चिवचं बाळ बघा किती. हा बघा पडलं खाली, रडायला लागलं मोठ्या मोठ्यानी.
पाय कुठे गेला त्याचा?
पाय पाय मोडला.
हात बी मोडलाय, पक महागाटून सोडलाय.
हम्म
दोन हात आहेत की, एक दोन एक माग आहे.
हम्म. ओ बाळ वय कुठं आहे बाळ? बाळ नेऊ का मला? बाळ नेऊ? माझं बाळ आहे. तुझं आहे वय? तुझं आहे, तुझं आहे वय?
मम्मी अजून आहे तिला बाळ. मला बी आहे की बाळ.
आयो
मला चिवला आहे की बाळ.
I I I, नक नाक.
मम्मी ही खराब बाळ आहे.
होय, बस येतं बाळाला, बस बसा.
नवीन घ्यायचं आहे आता चिवला.
येत आहे का बाळाला?
नाही.
नाही धंदा करावा, कंटाळा आलाय मला. चला कुठंतरी फिराय घेऊन.
जा बापाकडून पैसे आण, तुला गोव्यालाच नेतो, नाही तर ते बुर्ज खलिफा बघा मी.
त्याला लय पैसे लागतात.
म्हणूनच बापाकडून आण म्हणतो.
आणि तुमचं काय कुठे गेलं पैसे? थापीला लावता व्हय?
थापीला लावायचा बांगला नाही का बांधायचा?
कवा व्हायचा आणि मग आयुष्य जायचं त्यात.
बांगल्यात राहायला मजा वाटते, फिरायचं आणि ही बांगला उचल कुठं बोंबलत फिरायचं नाही.
तुम्ही आज मिकी माऊस सारखं का दिसायला लागला?
मिकी माऊस?
हां, हे डोळं सुजले तर ते केस अशी
अगं डोळं झोप, गोळ्या खाऊन झोप लागली नाही. झोपेची गोळी दिली पण झोपेच लागली नाही.
कस काय? अहो मग तुम्ही कसला माणूस आहेत बघा, विचार करा, गोळी खाऊन झोप लागली नाही.
लय टेन्शन आहे ग बांगल्याचं.
लय टेन्शन आहे.
पटकन इथनं जावं असं वाटतंय. चांगला आलिशान बांगला बांधायचा आहे मित्रांनो आपल्याला.
होय, त्याला लय कष्ट करावं लागते आज.
कष्टच करतोय, झोप हराम झाली, जेवण जात नाही, रात्र दिवस जोक शोधणे, कसं करायचं काय करायचं, उगच नाही स्वप्न बघत मोठी मी.
होय. हम्म. आणि आम्ही काय करतोय?
तुम्ही आहेत की माझ्या साथीला, पण तू म्हणती झोप झाली नाही, झोप झाली नाही.
हां. हम्म. आता त्या डॉक्टरांनी किती पथ्य सांगितल्यात पाळायला?
<laughs>
हां.
जिबीचं हा जीभ हा काय असली बेकार अवस्था झाली, नुसत्या चिरा चिरा खाऊ वाटत नाही, काय नाही. डॉक्टरने एवढे पत्ते सांगितल्यात, मटण खायचं नाही, अंडी, गरमीचं एक बी वस्तू खायचं नाही, वांग नाही, बटाट नाही, नुसतं तुम्हाला सांगतो फुळूक पाणी पे खायचंय आता, नुसतं भाजीपाला ओनली.
हम्म. अजिबात नाही. आ. हम्म. ती आणि ही भाजीपाल्यामध्ये बी आवडतीची भाजी खायची नाही.
आणि आवडतीची भाजी नाही, शेपूची भाजीच खायचं सांगितलं नाही. आता डेंजर पत्ते लागलेत माझ्या मागं.
बघा.
मला काय सारखं पोटच बरा नाही माझं.
हम्म. काळं तिखट सुद्धा खायचं नाही.
आणि ती गोळ्या बी देते ती ती आग पडती पोटात आणि ती सपा खाऊन पोट बी भरा नाही, मग झोपी लागा.
अरे देवा बाई, कसं व्हायचं या नवऱ्या?
काय प्रकार
काय?
बाई काय प्रकार म्हणायला येत नाही.
चिवड्या, हे चिड, तुझं नाव सांग की.
का?
पौर्णिमा Audumbar Gaware. पौर्णिमा, वर बघ. हा, वर बघ. पौर्णिमा.
त्याचं खरं तर नाव शिवच आहे.
तुझं नाव सांग पूर्ण.
हिंदवी Audumbar Gaware. माढा जिल्हा सोलापूर. शाळेचे नाव अंगणवाडी कुठे वस्ती.
हां, झालं. आणि तू सांग. ए तू.
प्रकार म्हणायला येत नाही.
चिवड्या, हे चिड, तुझं नाव सांग की.
का?
पौर्णिमा Audumbar Gaware. पौर्णिमा, वर बघ. हा, वर बघ. पौर्णिमा.
त्याचं खरं तर नाव शिवच आहे.
तुझं नाव सांग पूर्ण.
हिंदवी Audumbar Gaware. माढा जिल्हा सोलापूर. शाळेचे नाव अंगणवाडी कुठे वस्ती.
हां, झालं. आणि तू सांग. ए तू सांग.
तरी
चिव. पौर्णिमा Audumbar Gaware. गुंडळे.
गुंडरे.
नीट घे, नीट घे, शूटिंग.
औदुंबर. चिड्या, ए चिऊ, चिऊ, ए चिऊ, तुझं नाव सांग की पूर्ण. औदुंबर पौर्णिमा. अगं ते अडकन की नरड्यात. <gasps> चिड्या.
मागच्या आजीनं खोडू दिले तो.
आणि तू बुगा केल्यात का नाही चिड्या?
कस खाते आय?
चिड्या.
नंदानी कस खाते बुके I?
अगं खराब आहे ती.
खराब आहे नंदानी.
चिऊ, पप्पा कुठे आहेत? कुठे आहेत पप्पा?
काढल्याशिवाय नाही खायचं.
बाय बाय कर चल. हा, लाईक करा.
लाईक करा, शेअर.
लाईक करा. तू सांग चल.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सरप्राईज करा.
सरप्राईज कुणाला करायचं सरप्राईज? हां.
तुला.
बाय बाय. कटाळी का? कटाळी. चला, ओके मित्रांनो, बाय बाय. कशा वाटल्या चिवच्या आणि परीच्या करामती, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि चिवनी पूर्ण नाव सांगितलेलं आहे, तर कसं सांगितलं आहे काय, कमेंट करून सांगा कुणाकुणाला कळले ती.
मला.